नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, सध्याची जी काही शिक्षक पदभरतीची प्रक्रिया सुरू आहे त्या अनुषंगाने पवित्र पोर्टलवर रोज काही ना काही अपडेट येत असतात आणि ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी तर ह्या सूचना महत्वाच्या आहेतच, मात्र ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांच्यासाठी देखील या सूचना अतिशय महत्वाच्या आहेत. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराने पवित्र पोर्टलवर येणारे प्रत्येक अपडेट हे माहिती करून घेणे गरजेचं आहे. त्याप्रमाणे आजचे अपडेट काय आहे ते आपण बघूया. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी उशिरा म्हणजे काल उशिरा एक प्रसिद्धी पत्रक इथं पवित्र पोर्टलला प्रसिद्ध केलं गेलं. काय आहे त्या पत्रकामध्ये बघूया. शिक्षक पदभरतीच्या पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारातील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केलेली आहे व अभियोग्यता धारकांना त्याचा त्यांच्या अनुज्ञतेनुसार योग्य त्या निवड यादीत समाविष्ट केलेले आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांची काही वेगळी धारणा असल्यास त्याबाबत तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे एज्यू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर तक्रार अर्ज सादर करता येईल. त्याचा नमुना विहित करण्यात आलेला असून न्यूज बुलेटिनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या नमुन्यात आपला अर्ज त्याबाबत अधिकृत माहिती जाणून घेता येईल आणि केवळ या ईमेल ॲड्रेसचाच वापर करायचा आहे. त्या ईमेल ॲड्रेसवर कुणीही ग्रुप मेल अथवा अन्य ईमेल पाठवू नयेत. तसेच कोणत्याही अधिकाऱ्यांच्या व्यक्तिगत व्हॉट्सअप अथवा मोबाईलवर संदर्भात संपर्क करू नये. तर ज्या मुल उमेदवारांना शंका असतील किंवा काही संशय असेल त्यांच्या निवडीबाबत तर त्यांनी एज्यू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर संपर्क करायचा आहे आणि संपर्क करत असताना त्यासाठी एक विहित नमुना तयार करण्यात आलेला आहे. तर हा विहित नमुना जो आहे तो पवित्र पोर्टलवर दिलेला असून तुम्हाला इथे दिसतोय, हा जो फॉर्मॅट तुम्हाला इथे दिसतोय या फॉर्मॅटमध्ये आपली सगळी माहिती भरायची आहे. ज्याबाबत आपल्याला तक्रार करायची आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती आणि त्याचे पुराव्यासह इथं सॉफ्ट कॉपीमध्ये तयार करून एज्यू पवित्र दोन हजार बावीस या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचं आहे. पुढची सूचना आहे, जिल्हा परिषदेकडील बिंदू नामावली तपासल्यानंतर प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने पडताळणी करून भरण्यासाठी शिल्लक ठेवलेल्या दहा टक्के जागांबाबत संबंधित जिल्ह्यांकडून अहवाल घेण्यात येत आहे. काही जिल्ह्यांचा अहवाल अप्राप्त आहे. त्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर उर्वरित रिक्त दहा टक्के जागांबाबत यथोचित निर्णय घेण्यात येईल. म्हणजे दहा टक्के जागा अद्याप तिथं पहिल्या टप्प्यात रिक्त ठेवलेल्या आहेत की जेणेकरून जर काही ऑब्जेक्शन आलं, पडताळणी करायची असली तर त्यासाठी आपल्याला दुरुस्ती करण्यासाठी स्कोप असावा म्हणून ह्या दहा टक्के जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. पुढची सूचना आहे, अनुसूचित जमातीच्या पेसा क्षेत्रातील तेरा जिल्ह्यांतील रिक्त जागांबाबत उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी यशस्वी पूर्ण झालेली आहे. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथील अनुज्ञा विशेष अनुज्ञा याचिका दाखल असल्याने पेसा क्षेत्रातील रिक्त पदांची पदभरती पूर्ण पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळे पेसा क्षेत्रातील अनु अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना निवड झाल्यानंतर नवीन पदांवर रुजू होता येईल. तसेच पेसा क्षेत्राबाबत माननीय न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर त्याबाबत त्या जागांबाबत योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. यास्तव अनुसूचित जमाती प्रवर्गात नव्याने निवड झालेल्या उमेदवारांनी आपल्या कागदपत्रांची पडताळणी संबंधित जिल्ह्याकडे उपस्थित राहून करून घ्यावी. पुढची सूचना आहे, भाषा विषय इंग्रजीसाठी निवडलेल्या या शिक्षकांना त्यांचे विषय शिकवायचे आहेत. उर्दू माध्यमाची गरज असेल तेव्हा शाळेत उर्दू शिक्षक उपलब्ध आहेतच. केवळ शिक्षक एक शिक्षक अन्य माध्यमातील असणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना अन्य भाषिक शिक्षक देखील उपलब्ध होतोय. त्यामुळे भाषा विषय अथवा सेमी इंग्रजी यासाठी वेगळा विचार करायची गरज नाही. पुढची सूचना आहे, सदन व्यक्ती या पदासाठी शासन पत्र दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस नुसार संचालक महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र यांच्या स्तरावर समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील यथोचित निर्णय घेण्यात येईल. पुढचा मुद्दा आहे, या भरतीमध्ये रिक्त राहिलेली पदे, माजी सैनिक, अंशकालीन इत्यादी याबाबत पडताळणी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल. तसेच नव्याने जेव्हा जाहिराती येतील तेव्हा पुढे टप्पा दोन मधील जाहिराती असतील. म्हणजेच काय तर आता पहिल्या टप्प्यामध्ये ज्या जागा जाहीर झाल्या किंवा निवड यादी जाहीर झाली त्या यादीमध्ये तुम्ही बघितलं असेल की समांतर आरक्षणामध्ये अनेक जागा रिक्त राहिलेल्या आहेत. मागे मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी हा सगळा आराखडा मांडला होता. बघा तुम्हाला याच्यात दिसत असेल जनरल कॅटेगरीमध्ये बऱ्यापैकी हे समांतर आरक्षणाच्या जागा भरलेल्या आहेत, मात्र अंशकालीन जागा रिक्त दिसत आहेत. त्यानंतर इथं सुसाईड किंवा जे शेतकरी आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांचे पाल्य त्या जागा रिकाम्या दिसत आहेत. इथं मध्ये पण बऱ्याच जागा रिकाम्या दिसतात काही जिल्ह्यांमध्ये. त्यानंतर एस सी कॅटेगरीमध्ये देखील माजी सैनिक किंवा अंशकालीन किंवा सुसाईड केस अशा अनेक ठिकाणी जागा तुम्हाला रिक्त दिसतील. बघा इथे एस टी कॅटेगरीमध्ये तर संपूर्ण म्हणजे जवळपास ऐंशी टक्के जागा या समांतर आरक्षणाच्या रिक्त आहेत. तर ह्या ज्या रिक्त जागा आहेत या संदर्भात त्यांनी सांगितलं की याच्यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल. अर्थातच शासन स्तरावर याच्यावर चर्चा करून ह्या जागा इतर कॅटेगरीमध्ये मर्ज करता येईल का, तर याबाबत निर्णय होऊन आणि त्याबाबत आपल्याला नवीन अपडेट दिले जातीलच. तसेच जेव्हा नव्याने जाहिराती येतील तेव्हा तिथून पुढे टप्पा दोन मधील जाहिराती असतील. म्हणजे जो आपण टप्पा दोन बाकी आहे असं आपण जे म्हणतो तर तो टप्पा दोन कोणता असणार आहे की ज्या जाहिराती आता प्रोसेसमध्ये आहेत, ज्या वेळेवर प्रसिद्ध होऊ शकल्या नाही, तर त्या जाहिराती जर नवीन आल्या तर त्याला टप्पा दोन म्हणून संबोधलं जाईल. आणि शेवटची महत्त्वाची सूचना आहे, शासन निर्णय दिनांक दहा अकरा दोन हजार बावीस मधील तरतुदीनुसार नव्याने जाहिरात घेण्याबाबत योग्य वेळी पवित्र पोर्टलवर सूचना देण्यात येईल. पुढील नव्याने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होईपर्यंत येणाऱ्या जाहिरातींसाठी चालू चाचणीतील उमेदवार पात्र असतील. ही एक मुद्दा खूप चांगला आहे की ज्या उमेदवारांचं अद्याप सिलेक्शन झालेलं नाही त्या उमेदवारांसाठी एक आशेचं किरण आहे. तर मित्रांनो, पुढची टीईटी परीक्षा दो फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये होईल अशी चर्चा होते. मात्र फेब्रुवारी संपला तरी टीईटी परीक्षा होण्याची कुठल्याही चिन्ह दिसत नाहीत.
त्यामुळे टेट परीक्षा नजीकच्या काळामध्ये होईल असं अजिबात वाटत नाही किंवा एक वर्षभर तरी आता पुन्हा पुढची टेट परीक्षा होणार नाही. आणि जर असं झालं तर ह्या मधल्या काळामध्ये ज्या काही रिक्त जागा निर्माण होतील किंवा भरल्या जातील, मग त्या झेडपीच्या असो, नगरपालिका असो किंवा खाजगी संस्था असो, त्या सर्व जागा टेट दोन हजार बावीसच्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधूनच भरल्या जाणार आहेत. तशी सूचना देखील पवित्र पोर्टलवर देण्यात आलेली आहे. आपण नुकतंच ती सूचना बघितली. म्हणून ज्या उमेदवारांचं अद्याप सिलेक्शन झालेलं नाही त्यांनी अपेक्षा सोडायची नाही, पण त्याचबरोबर आपली पुढील टेट परीक्षेची तयारी देखील सुरू ठेवायची आहे की जेणेकरून तुमच्याकडे पुरेसा वेळ उपलब्ध असेल, पुरेसं नियोजन तुम्हाला करता येईल. तर मित्रांनो, सध्या जाहीर झालेल्या एकूण रिक्त जागा आणि त्यापैकी पहिल्या फेजमध्ये किती जागा भरल्या गेल्या याचा आढावा बघूया आपण. पहिल्या फेजमध्ये जी काही गुणवत्ता यादी जाहीर झाली ते बघता एकूण घोषित केलेल्या रिक्त जागांपैकी केवळ निम्म्याच उमेदवारांची यादी घोषित झालेली आहे असं दिसतंय. म्हणजेच अद्याप एकूण पन्नास टक्के जागा अद्यापही रिक्त आहेत. शिक्षक पदभरतीच्या जाहिरातींमध्ये मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह अशा एकूण सुमारे एकवीस हजार सातशेच्या आसपास जागा भरल्या जाणार असं जाहीर झालं होतं. मुलाखतीशिवाय पर्यायामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका आणि खाजगी संस्था इत्यादी ह्या सर्व संस्था येतात. तर मुलाखतीसह या पर्यायांमध्ये हा पर्याय निवडलेल्या संस्था असतील, खाजगी संस्था असतील. तर जाहीर झालेल्या एकूण एकवीस हजार सातशे जागांपैकी सुमारे सोळा हजार आठशे जागा मुलाखतीशिवाय पर्याय असलेल्या आस्थापनांसाठी होत्या. तर उर्वरित चार हजार आठशे एकोणऐंशी जागा ह्या मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या संस्थांसाठी होत्या. सध्याच्या पवित्र पोर्टलवर जाहीर झालेल्या निवड यादीचं स्वरूप बघता सोळा हजार आठशे जागांपैकी केवळ अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. तर पाच हजार सातशेच्या आसपास जागा अद्यापही रिक्त राहिलेल्या आहेत आणि मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या अकराशे एकोणऐंशी संस्थांच्या एकूण चार हजार आठशे एकोणऐंशी जागा रिक्त आहेत किंवा ती भरण्याची प्रोसिजर अजून सुरू झालेली नाही. म्हणजे सध्याच्या घडीला अजून सुमारे दहा हजाराच्या वर रिक्त जागा भरणं बाकी आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांच्यासाठी अजून संधी गेलेली नाही. आता ज्या रिक्त जागा राहिलेल्या आहेत, प्रशासनाने जे सांगितलं की काही जागा रिक्त राहिलेल्या आहेत, जवळपास पाच हजारच्या आसपास ह्या रिक्त जागा, या कुठल्या रिक्त जागा आहेत तर ह्या जास्तीत जास्त जागा ह्या समांतर आरक्षणामधील आहेत. मग त्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील, माजी सैनिक असतील, खेळाडू असतील किंवा जे काही समांतर आरक्षण आहे त्यापैकी ह्या बऱ्याचशा जागा रिक्त राहिलेल्या आहेत. आणि त्या रिक्त राहण्याचं कारण काय तर त्या जागांसाठी उमेदवार मिळाले नाही. आता जर उमेदवार मिळाली नाही म्हणून त्या जागा रिक्त ठेवणार का, तर अजिबात नाही. तर त्या जागा कुठल्या कॅटेगरीमध्ये किंवा कुठल्या आरक्षणामध्ये समावेश करता येईल त्यांचा, किंवा त्या मर्ज करता येतील आणि त्या जागांवर इतर कॅटेगरीचे उमेदवार भरता येऊ शकेल, याच्याबद्दल काही विचार मंथन सुरू आहे शासन स्तरावर. त्यावर निर्णय झाला की तो काय निर्णय झाला आपल्यापर्यंत ती बातमी येईलच. तर मित्रांनो, जोपर्यंत पवित्र पोर्टलवर टेट दोन हजार बावीस ची भरती प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत पवित्र पोर्टलवरील सर्व अपडेट रोजच्या रोज जाणून घेत चला की जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवर मिळत राहील आणि त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या ऍक्शन प्लॅन मध्ये बदल करता येईल.
तर मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद. आज इतकंच, भेटूया लवकरच पुढील नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.